राजकारणात कधी काय घडेल हे काही सांगता येत नाही. कालपर्यंत congressच्या गोटात असणाऱ्या priyanka churvedi यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि सोशल मीडियावर त्यांच्या जुन्या क्लिप आणि मेम्स मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या. शिवाय त्यांनी गायलेलं क्युकी हे गाणंही पुन्हा हिट झालं. पाहुयात या खास रिपोर्टमध्ये.
प्रियांका चतुर्वेदींचा शिवसेनेत प्रवेश, सोशल मीडियावर मीम्स व्हायरल. आधी शिव्यांची लाखोळी, आता भगवा हाती. प्रियांका चतुर्वेदींचं क्यों की गाणंही हिट. congressच्या माजी प्रवक्त्या priyanka churvedi यांनी आपण मुंबईची मुलगी म्हणत अखेर congressमधून शिवसेनेत प्रवेश करत शिवसेनेचा झेंडा हाती घेतलाय. congressनं आत्मसन्मानाला धक्का पोहोचवल्याची हळहळ व्यक्त करत त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री या निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. ही बातमी प्रसारमाध्यमांवर पसरताच त्यांचे काही गमतीशीर व्हिडिओ आणि मीम्स मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. प्रथम पाहूयात कोण आहेत priyanka churvedi. 2010 साली congressमध्ये प्रवेश करून राजकीय कारकिर्दीला त्यांनी सुरुवात केली. 2013 मध्ये थेट congressच्या राष्ट्रीय प्रवक्त्या म्हणून त्यांची निवड झाली. DNA, Tehelka, first post या वृत्तपत्रांमध्ये त्यांनी स्तंभलेखन केलंय. बालशिक्षण, महिला सबलीकरण, आरोग्य या विषयांवर काम केलंय. तर पुस्तकांची समीक्षा करणारा ब्लॉग त्यांचा देशात टॉप 10 पैकी एक आहे. priyanka churvedi यांनी मुंबईसह देशभरात शिवसेनेचा प्रसार करण्याचा मानस व्यक्त केला खरा, मात्र त्यांनी CST bridge पडला तेव्हा शिवसेनेच्या नावानं खडेही फोडले होते.
इस तरीके।
त्यावर शाहरुख खानचं गाणं वापरत प्रियांकांच्या या वक्तव्यावर हसावं की रडावं असा एक सूर सोशल मीडियामध्ये दिसून आला. प्रियांका चतुर्वेदींनी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांची खिल्ली उडवणारं वक्तव्य केल्यानंतर त्यांच्याशी काही congress कार्यकर्त्यांनी गैरवर्तन केलं होतं. अशा अनेक बाबी समोर करत त्यांनी आता शिवसेनेत प्रवेश केल्यानं सोशल मीडियावर कुठे खुशी तर कुठे गम अशाच प्रतिक्रिया उमटतायत.
माझी गर्जना मुंबईची गर्जना shivsena, महाराष्ट्राची गर्जना शिवसेना.
Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.